नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी आमदार राजू आवळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. त्याचबरोबर या वाढदिवसानिमित्ताने APL मॅचेसही संपन्न झाल्या. किसनराव आवळे स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या वतीने माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्या मार्गदर्शनाने माजी आमदार राजू आवळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने APL 2025 day night matches भरवण्यात आल्या होत्या. यावेळी माजी नगरसेवक रवींद्र माने, मदन कारंडे, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंखे, जहांगीर पटेकरी, स्मिता तेलनाडे, सुहास जांभळे, उदय पाटील, प्रकाश पाटील, शैलेश सातपुते, अभिषेक वाळवेकर, पैलवान अमृतमामा भोसले, डॉक्टर भास्कर उरणकर, डॉक्टर सिमोन आवळे यांच्यासह अनेक मान्यवर, राजू आवळे यांचे समर्थक, आवळे कुटुंबीयांनी राजू आवळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर APL 2025 मॅचेसमध्ये प्रथम क्रमांक महेश लक्की स्पोर्ट्स व सेमीफायनलमध्ये लेयर्स स्पोर्ट्स यांनी द्वितीय क्रमांक पटकाविला. तर फायनल विजेता शांतनू पवार यांनी APL 2025चा मान पटकाविला. Man of the match series Rahul Awale, man of the match Umesh Sutar, तर best bowler Suraj Mujawar, best batsman Mangesh Dhawale. सदरचेही सामने पार पाडण्यास राहुल आवळे, उत्तम काडीमनी, सतीश आवळे, अमोल तडाखे, प्रशांत बंडिगणे, गौतम कट्टीमनी, आकाश आवळे, मुत्सर जमादार यांचे मोलाचे सहकार्य लाभले.